श्री बालाजी केटरर्स विटा. आता कोणत्याही शुभ कार्यासाठी आवश्यक भेट द्या श्री बालाजी केटरर्स विटा. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, मारवाडी, पंजाबी या सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. प्लेट सिस्टीम व मजूर बेसिसवर केटरिंगची कामे घेतली जातील. V I P service, gents, ladies, उत्कृष्ट स्टाफ, शुद्ध आहार, शाकाहार. शुभ कार्य तुमचे, जेवण श्री बालाजी केटरर्स विटा. प्रोप्रायटर गोपाल महाराज विटा. मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास ब्याण्णव सत्तावीस त्र्याहत्तर किंवा पंच्याण्णव एकवीस शून्य पाच सत्तावीस त्र्याहत्तर.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात seven star news.
आतापर्यंत मी देवाच्या कृपेने दोन वेळा खासदार झालोय. तुमच्या सर्वांचा एवढा प्रतिसाद पाहून आपण तिसऱ्यांदा मैदान मारू, असे सांगली जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील आटपाडी येथे जॅगवॉर सिटीमधील बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी बोलताना म्हणाले.
माझं थोडंसं असं झालंय, पाण्यामध्ये नाव सोडल्या, नावेमध्ये पण पाणी आलंय, त्यामुळे जरा हेंडकाळतंय. राजकारणाची आणि अध्यात्माची गल्लत झाली. वाम मार्गानं पैसे मिळवायचे नाहीत, विना कष्टानं पैसे घ्यायचे नाहीत आणि उद्योगामध्ये सगळ्यांशी संघर्ष करत करत काही गोष्टी सुप्रीम पर्यंत लढाव्या लागल्या आणि अडचणी वाढत गेल्या. पण पूजा मॅडम, तुम्ही म्हणता तसं काही कालावधी, काही भोग ज्याला म्हणू आपण, ते संपले की माणसाला पुन्हा परमेश्वराची कृपा इतक्या गतीनं पुढे नेते. ते एक मी एक संजय पाटील उदाहरण आहे. आपण या सगळ्या प्रक्रियेतनं बाहेर पडत गेलो. तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादानं मला या जिल्ह्यातून दोन वेळा खासदार म्हणून काम करण्याची तुम्ही संधी दिली. तुमची इच्छा असेल तर पुन्हा देवाच्या कृपेनं, तुम्ही एवढ्या जोरात टाळ्या वाजवताय त्याचा प्रतिसाद माझ्या लक्षात येतोय, म्हणून म्हणलं की परमेश्वराची कृपा आणि तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद पाठीशी आहेत, तेव्हा हेही मैदान आपण निश्चितपणानं पार करू, हे मैदान मारून नेऊ, एवढा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.